आहेत काही आणि नेमका वरून धबधबा पडतोय. एक नंबर.
कांदा, लसूण, तेल, मीठ, मसाला टाकायचा, उकळल्यावर टाकायचा.
आता कमी झालं पावसात.
आमटी करायची आणि भाजी करायची असं आहे हो.
कोकण रेल्वे, आपण आहोत मुंबई गोवा हायवेवर. दासगावचा पूल आहे, कोकण रेल्वे जी दाखवली आहे, दासगावचा पूल आहे हा. आणि आपण चाललोय या ठिकाणी तिकडे. हा मुंबई गोवा हायवे आणि ही ह्या साईडला इकडे रायगड किल्ला आहे. रायगडच्या इथून येणारी ही गांधारी नदी पूर्ण भरून तुडुंब वाहतीये. इकडे महाड शहर आहे. महाड एस टी स्टँडकडनं आलात दोन तीन किलोमीटर की असा बोर्ड दिसेल. इकडे आपल्याला बायपास जायचं आहे. ब्रिजवर न जाता बायपासनी इकडे पलीकडे त्या केव्ज आहेत, गांधारपाले लेणी. वरती हायवे बायपासने आलात की इथे आपल्याला शिड्या दिसतात आणि समोरच आहेत गांधारपाले केव्स, बौद्धकालीन गांधारपाले केव्स. मस्तच कशा प्रकारे डोंगरात कोरलेत बघा. चलो वरती जाऊया. इथे थोडी माहिती लिहिली आहे. पाले बौद्ध लेणी. मस्त छोटे वॉटरफॉल आहेत बाजूलाच. एक बौद्ध स्तूप आहे, मस्त कोरीव आहे बघा. ठिकाणी पण एक संरक्षित स्तूपा आहे, बौद्ध स्तूपा. मस्त कोरीव काम आहे खालच्या बाजूला चौथऱ्यावर आणि वरती स्तूपा आहे बौद्धकालीन. आपण वीकडेजला आल्यामुळे क्वचितच काही लोक आहेत आणि खूपच कमी आहेत, त्यामुळे आपल्याला नीट पाहता पण येणार आहे.
पूर्वी नक्कीच पायऱ्या नसणार आहेत, या पायऱ्या नंतर शासनाने केलेल्या आहेत. आणि पूर्वी डायरेक्टच वरती जे बौद्ध मॉन्क होते त्यांनी या केव्ज वर्षानुवर्ष तयार केल्या असणार आहेत. पाऊस कंटिन्यू चालू आहे, गेले चार पाच दिवस झाले. हे केव्हा आली आहे हे बघा, मस्त. हे मार्टिन पण बसलेत पक्षी, म्हणजे नेस्ट पण असे दगडावरच असतात. या ठिकाणी पाण्याचा टाका आहे भरपूर मोठा. खाली हायवे दिसतोय मस्त, तो मुंबई गोवा हायवे, समोर महाड शहर. आपण वरती जाऊया. इथे मस्त पाणी येत आहे, फारच भारी दिसतंय. आणि इकडून मुख्य एंट्रन्स आहे. चलो, आहेत काही. आणि नेमका वरून धबधबा पडतोय, एक नंबर. पण पाण्याचा टाका आहे आणि नक्कीच हे खूप मोठा असणार आहे. आणि मे बी हे खालच्या टाक्यासोबत कनेक्टेड असणार आहे, कारण खालचा टाकासुद्धा इकडेच आहे खाली. सो इथे पाण्याचा टाका आहे आणि ही पहिली केव आहे. पण इथे ॲक्च्युली हे दगडं पडली आहेत, त्यामुळे वरती जाणं थोडं अवघड आहे. आणि ॲक्च्युली इथे स्ट्रक्चर पण दिसतंय, खांब वगैरे, पण don't know, भरपूर पडझड झाल्यासारखं दिसतंय. स्तूपा आहे बौद्धकालीन आणि इथे एक लेख पण लिहिला आहे.
काय आहे इथे पण एक पाण्याचा टाका आहे. इथे अशा पायऱ्या आहेत बघा त्या पहिल्या लेणीकडे जाण्यासाठी. आणि इथे पाण्याचा टाका आहे, तिथे पाणी नेमकं पडतंय, पूर्ण भरलंय. आणि इथे मुख्य लेण्या आहेत दोन, ते आपण बघूया आता. चलो, इथे लॉक केलाय. ही छोटीच आहे, पंचवीस नंबर दिला याला, कदाचित ही पंचवीसवी असावी. मस्त पाणी पडतंय बघा. लेणी नंबर चोवीस. हे एकदम जुने दिसत नाही आहेत, I don't know. इथे हत्ती आहे आणि इथे कुठला तरी वेगळा ॲनिमल आहे. आणि इथे एक खोली आहे. तर वरती पण बऱ्याच लेण्या आहेत, पण वरती सध्या बंद आहे. इथे असं छोटं गेट लावलं आहे कारण भरपूर स्लिपरी झाला असणार आहे. सो आपण थोडं पुढे जाऊया आणि रिटर्न येऊया. लेणी क्रमांक तेवीस, मस्तच. त्या बाजूलाच लेणी क्रमांक बावीस आहे. डबल मजली नाही आहे खरं तर, या तीन चार मजली आहेत आणि वरती जाण्यास अलाउड नाही आहे, नाही तर वरती पण आपण गेलो असतो. सो आपण आता वरती जायला वाट आहे, परंतु आपण वरती जाणवू शकत नाही. या ठिकाणी हे सर्व बॅरिकेड पडले आहेत, त्यामुळे वरती जाणं खूप रिस्की आहे आणि पावसाळ्यात तर मुळीचच नाही. त्यामुळे आपण इथनं परत फिरूया, थोडं पुढे जाऊया. इथे वॉटरफॉल आहे बघा, मस्त.
वाटे वरती जायला, पण वरती बंद आहे. त्या ठिकाणी बोर्ड लावलाय, सो वरती नाही जाऊ शकत. तिथूनच आता खाली जाऊया. चलो. अशा प्रकारे ह्या गांधारपालेच्या केव्ज आपण एक्सप्लोअर केल्या आहेत आणि खूपच भारी आहे. तीन चार मजली आहे. टोटल सत्तावीस केव्ज आहेत. सत्तावीस सत्तावीस नाही, जास्त आहेत, अठ्ठावीस एकोणतीस आहेत. चलो, मजा आली. जी भाजी शोधतायत, रानभाजी पातेरीची,
पोवाला.
पारगी, कोआला, अजून
हा, पोवाला आहे इकडे वरती डोंगरावर.
ती बनवतात कशी आणि बनवतात कशी?
हा, बनवतात उकडायची, चिरायची, कांदा, लसूण, तेल, मीठ, मसाला टाकायचा, तो तव्यावर टाकायचा करून.
कांदा उक आता कमी झाल्यात की पूर्वी मिळायच्या भरपूर?
हो.
तुम्ही रानभाज्याच खायच्या ना पहिले?
रानभाज्या म्हणजे आम्ही भारीच खायचो.
हा ना,
आता व्हायची कधी अशी जरा भाजी अशी तोंडी लावायला बरा
तोंडी लावायला हा, पावसात
आमटी करायची आणि भाजी करायची असं आहे हो.
काहीच नाही मिळालं आज.
काहीच नाही मग.
भाजी शोधायला आलेल्या पण काहीच भाजी भेटली नाही त्यांना. सा पूर्वी भरपूर भाज्या होत्या. पातेरीची भाजी शोधत होते पण त्यांना नाही सापडली.